नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत सूर्याला जल अर्पण करण्याचे फायदे, महत्त्व, त्याचबरोबर सूर्याला जल कसे अर्पण करावे, सूर्याला जल कुठे अर्पण करावे, कोणत्या पात्राने जल अर्पण करावे, त्याचबरोबर कोणता मंत्र म्हणावा, सूर्यास जल अर्पण करतेवेळी परिक्रमा किती करावी याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, पंचदेवामध्ये सूर्याचे खूप महत्त्व आहे. महादेवाच्या तिसऱ्या नेत्रामध्ये भगवान सूर्याचे स्थान आहे. पृथ्वीवरील एकमेव डोळ्यांना दिसणारे देवता म्हणजे suryadev होय. फक्त सूर्याच्या दर्शनाने जीवनात सर्व सुखाची प्राप्ती होते. म्हणूनच सर्वांनी सूर्याला जल अर्पण करून नमस्कार केला पाहिजे. तर मंडळी, suryala jal kase arpan karave? सूर्यास जल अर्पण करण्यासाठी तांब्याचा तांब्या उत्तम मानला जातो. सूर्यास जल अर्पण करण्यासाठी दोन्ही हाताचा उपयोग करावा. सूर्याला जल अर्पण केल्या जाणाऱ्या तांब्याला अंगठ्याचा स्पर्श होता कामा नये, याला राक्षसी मुद्रा असे म्हणतात. जल अर्पण करण्यासाठी पायाखाली आसन घेणे खूप गरजेचे आहे, कारण कुठलीही सेवा आसनाशिवाय पूर्ण होत नाही. कारण बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते, त्याचं काहीच फळ आपणास मिळत नाही. यामुळे कुठलीही सेवा करण्याआधी आसन घेणे गरजेचे आहे. पूर्व दिशेला मुख करून सूर्यास जल अर्पण करावे. सूर्याला जल कुठे अर्पण करावे? शास्त्रानुसार सूर्यास नदी किंवा जलाशयात जल अर्पण करणे अतिउत्तम मानले जाते, पण हे सर्वांना शक्य नसते. तर तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा सूर्यास जल अर्पण करू शकता. तेही शक्य नसेल तर आपल्या घराच्या स्लॅबवर जाऊन तुम्ही जल अर्पण करू शकता. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही बाल्कनीत थांबून सूर्याला जल अर्पण करू शकता. अजून एक प्रश्न सर्वांना पडत असतो, तो म्हणजे शहरातील उंच उंच बिल्डिंगमुळे सूर्य दिसत नसेल तर काय करावे? तर तुम्ही सूर्याची दिशा म्हणजेच पूर्व दिशेकडे मुख करून सूर्यास अर्घ देऊ शकता. व अजून एक प्रश्न, जर तुम्हाला बाल्कनीत पण जाणे शक्य नसेल तर तुम्ही देवासमोर थांबून समोर एक पात्र ठेवून पूर्व दिशेला मुख करून सूर्य अर्घ देऊ शकता. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे. सूर्याला जल अर्पण करतेवेळी पाण्यामध्ये काय टाकावे, यामुळे सूर्य भगवान प्रसन्न होतील. तर मंडळी, सूर्याला जल अर्पण करतेवेळी त्यात कुंकू, एक लाल फूल, अक्षता, लाल चंदन टाकून सूर्याला जल अर्पण करावे. जल अर्पण केल्यामुळे सूर्य भगवान त्रेचाळीस दिवसात प्रसन्न होतात. सूर्याला जल अर्पण करण्याची विधी पाहूयात. प्रथम सूर्यास जल अर्पण करावे, त्यानंतर एक परिक्रमा करावी.
दुसऱ्या वेळा जल अर्पण करावे व दुसरी परिक्रमा पूर्ण करावी. तिसरी व शेवटची परिक्रमा पूर्ण करावी. असे तीन वेळा जल अर्पण केल्यामुळे व तीन वेळा परिक्रमा केल्यामुळे सूर्य भगवान आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. ही सूर्यास जल अर्पण करण्याची शास्त्रशुद्ध पद्धत आहे. सूर्यास जल अर्पण करतेवेळी थोडंसंच खाली वाकून नम्रतेने जल अर्पण करावे. त्याचबरोबर सूर्यास अर्घ देतेवेळी पायाच्या दोन्ही टाचा उचलून जल अर्पण करावे. सूर्याला अर्घ देतेवेळी कोणता मंत्र म्हणावा? तर मंत्र असा आहे, ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात असा मंत्र म्हणत सूर्याला जल अर्पण करावे. सूर्यास अर्घ देण्याचे नियम. सूर्य उदय झाल्यानंतर दोन तासापर्यंतच सूर्यास अर्घ देऊ शकता. आठच्या नंतर सूर्यास दिलेले जल स्वीकार होत नाही. एखाद्या वेळी अडचण आलेली असेल, उशीर झालेला असेल तर ठीक आहे, पण रोजच आठ ते नऊच्या दरम्यान तुम्ही सूर्यास जल अर्पण करत असाल तर सूर्य भगवान तुमची ही सेवा स्वीकार करत नाहीत. तर मंडळी, सूर्याला नमस्कार कसे करावे? अशा प्रकारे सूर्यमुद्रा करून सूर्यास नमस्कार करावा. सूर्यास अर्घ देण्याचे फायदे पाहूयात. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, कारण सूर्य स्वतःच सकारात्मक ऊर्जेचा भंडार आहे. वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. सकाळचे कोवळे ऊन आपल्या स्किन व हाडासाठी खूप महत्त्वाचे असते. यामुळे जॉईंट पेन किंवा स्किन प्रॉब्लेम नष्ट होतात व शरीरात भरपूर प्रमाणात पॉझिटिव्हिटी, उत्साह, स्फूर्ती येत असते. नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर सूर्यास जल अर्पण करतेवेळी या चुका करायच्या नाहीत. सूर्याला जल तुळशीच्या झाडामध्ये देऊ नका. सूर्यास अर्पण केले जाणारे जल आपल्या पायावर पडणार नाहीत याची काळजी घ्यावी. यामुळे आपणास दोष लागतो. जल अर्पण करतेवेळी पायाखाली आसन घ्यावे. बिना आसनाची पूजा ही प्राप्त होत नाही. तर मंडळी, आपण या व्हिडिओत सूर्याला जल अर्पण करण्याचे फायदे, महत्त्व व नियम पाहिलेले आहेत. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.